मी अपयशी का झालो? कुंभरास. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आजच्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत करते. एका महत्त्वपूर्ण विषयावरील मालिका आपण चालवित आहोत. तो विषय म्हणजे मी अपयशी का झालो? खरं तर हा प्रश्न अगदी सर्वांनाच पडत असतो. त्याचं उत्तर शोधण्याचा देखील सर्वजण प्रयत्न करीत असतात. यावरून विषयाचं गांभीर्य तुमच्या लक्षात आलं असेल. या विषयाचा आपण राशीनुसार शास्त्रोक्त पद्धतीने विश्लेषण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यानुसार या भागात आपण कुंभ राशीच्या अपयशाची कारणं समजून घेणार आहोत. तसंच मी अपयशी का झालो या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल या प्रश्नाचं उत्तरही आपसूक मिळतं, जे तुम्हालाही मिळणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही वायुतत्वाची व बुद्धिमान लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. वायुतत्व म्हणजे बुद्धिमत्ता होय. त्यातही वायुतत्वाच्या सर्व राशींमध्ये सगळ्यात बुद्धिमान रास म्हणजे कुंभ रास होय. तसंच ही स्थिर रास देखील आहे. म्हणजे स्वतः स्थिर राहून इतरांकडून शांतपणे कार्य करून घेणं हे तुमचं कर्तृत्व आहे. काम त्रिकोण रास म्हणजे भौतिक सुखांच्या बाबतीत सर्व सुखांचा लाभ घेऊन मोक्षाकडे वाटचाल करणारी रास म्हणजे कुंभ रास होय. खरं तर कुंभ रास ही अत्यंत बुद्धिमान रास आहे. कुंभ राशीच्या मंत्रिमंडळाचा जर आपण विचार केला तर ते बऱ्यापैकी चांगलं दिसून येतं. अर्थात एक दोन खाते त्यांचे देखील चुकले आहेत, परंतु तेवढे सोडले तर उर्वरित खाते वाटप अत्यंत योग्य केलं आहे असं आपण म्हणू शकतो. तरी देखील कुंभ राशीचे जातक आयुष्यात का अपयशी होत असतील, त्यांच्या जीवनात संघर्ष का येतो याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा काही बाबतीत असं घडतं की कुंभ राशीचा जोडीदार हा अत्यंत शिस्तबद्ध असतो, त्याचा कुंभ राशीला त्रास होतो. त्याहीपेक्षा कुंभ राशीचे शत्रू हे भावनात्मक पद्धतीने बोलत राहतात आणि कुंभ रास त्यातून विचलित होत जाते. समोरील व्यक्तीच्या अतिबोलण्यातून देखील कुंभ रास विचलित होते आणि स्वतःचं नुकसान करून घेते. कुंभ राशीचे जातक खूप वेळा व्यापारात लाभ कमवतात, परंतु व्यापारात जेव्हा अतिरिक्त चर्चेची वेळ येते तेव्हा कुंभ रास माघार घेते, ज्यामुळे त्यांना अपयशाचा सामना करावा लागतो. हातातोंडाशी आलेलं यश निघून जातं आणि माझ्याच बाबतीत असं का घडतं हा प्रश्न निर्माण होतो. राशीच्या मंत्रिमंडळातील खातेवाटपाचा विचार केला असता कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आहेत, त्यामुळे ते या पत्रिकेचे मुख्यमंत्री होतात. त्यांनी धन आणि लाभ या दोन्ही महत्त्वपूर्ण स्थानांची जबाबदारी गुरुदेवांकडे सोपवली आहे.
आता इथे गुरुदेव म्हणजे प्रामाणिकता होय, म्हणजे ते प्रामाणिकपणे धनस्थान सांभाळतील आणि लाभस्थान देखील सांभाळतील. ही भूमिका शनिदेवांनी घेतली. त्यामुळे ही दोन्ही खाती गुरुदेवांकडे देऊन ते निश्चिंत झाले. यानंतर परिश्रम म्हणजे तृतीय स्थान आणि कर्मस्थान या दोन्ही स्थानांची जबाबदारी त्यांनी मंगळदेवांना दिली, कारण मंगळ ग्रह हा कर्माचा कारक आहे. अग्नितत्वाचा कर्मप्रधान ग्रह म्हणून मंगळदेवांना आपण ओळखतो. त्यामुळे शनिदेवांनी कर्म करण्याची दोन्ही खाती मंगळदेवांकडे दिली. वास्तविक पाहता तो त्यांचा शत्रू असून देखील त्यांच्यासाठी कार्य करीत राहतो. त्याचा परिणाम म्हणजे कुंभ जातकांचे अनेक शत्रू देखील त्यांच्यासाठी कार्य करीत असतात. शत्रू असले तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करतात. अर्थात ते आपल्या पद्धतीने कार्य करतात की जी कुंभ जातकांची पद्धत नसते, त्यामुळे त्यातून देखील कुंभ जातकांच्या अपयशाचं एक कारण निर्माण होतं. यानंतर शनिदेवांनी चतुर्थ या सुखस्थानाची, मातृस्थानाची जबाबदारी शुक्रदेवांकडे दिली आहे. म्हणजे एका स्त्री ग्रहाला त्यांनी चतुर्थ स्थानाचं स्वामित्व दिलं आहे. शुक्र म्हणजे आनंद, ऐश्वर, पैसा, समृद्धी या सर्व गोष्टी कुंभ जातकांनी चतुर्थ स्थानात स्वतःच्या सुखासाठी लावून ठेवलेल्या आहेत. सोबतच भाग्यस्थानाचा अधिपत्य देखील त्यांनी शुक्रदेवांना दिलं आहे. भाग्य आणि घरातील समृद्धी या दोन्ही गोष्टी शुक्रदेवांकडे सोपवल्यामुळे त्या उत्तमपणे होतात. त्यानंतर शनिदेवांनी पंचम हे शिक्षणाचं क्रिएशनचं स्थान, सोबतच अष्टम हे अडथळ्यांचं स्थान बुधदेवांकडे दिलेलं आहे. त्यामुळे आपण रोजच्या आयुष्यात बघतो की अनेक CA, accountant, banking सेक्टरमधील नावाजलेले लोक हे कुंभ राशीचे असतात, कारण तसे गुण त्यांच्या पत्रिकेत असतात. यानंतर शनिदेवांनी चुकवलेलं सगळ्यात महत्त्वाचं खातं म्हणजे षष्ठ स्थान होय. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आपण शत्रू आणि स्पर्धकांना पाहतो, बँकेचं कर्ज आपण तेथून पाहतो. ते खातं त्यांनी चंद्रदेवांकडे दिलं आहे, म्हणजे चंद्राची कर्क रास येते. परिणामी येथे बुद्धीने कार्य केलं पाहिजे, तिथे भावनात्मक पद्धतीने कार्य होतं, कारण चंद्र हा मनाचा, भावनेचा कारक आहे. त्यामुळे अनेक वेळा कुंभ जातक आपल्या शत्रूंपुढे हतबल होतात. शत्रूच्या योजना कुंभ जातकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही. चंद्रदेव जी माहिती शनिदेवांना देतात तीच त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि ती देखील भावनिक झाल्यामुळे अर्धवट पोहोचते.
परिणामी शनिदेवांना त्याचा त्रास होतो. आपल्या शत्रूकडून त्यांना खूप त्रास होतो. स्पर्धेत देखील अनेक वेळा त्रास होतो, कर्जाचा त्रास होतो, हितशत्रू कारवाया करतात. नोकरीमध्ये देखील कुंभजातक अनेक वेळा असह्य ठरतात. या गोष्टीचा त्यांना त्रास होतो की हे माझ्याच बाबतीत का होत आहे. यानंतर सप्तम म्हणजे वैवाहिक जोडीदाराच्या स्थानाची जबाबदारी शनिदेवांनी रविदेवांकडे दिली आहे. वास्तविक पाहता कुंभ ही स्वतः बुद्धिमान आहे. त्यांच्या जोडीदाराचं खातं एखाद्या प्रेमळ ग्रहाकडे द्यायला हवं होतं, परंतु ते त्यांनी सिंह राशीला दिलं आहे आणि सिंह राशीचे स्वामी रविदेव हे ग्रहांचे राजा म्हणून ओळखले जातात. आता शनी आणि रविदेव हे आदर्श शत्रू मानले जातात. ते भलेही पिता पुत्र असले तरी त्यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. रविदेवांची शिस्त, कडक नियमबद्धता शनिदेवांना मानवत नाही. त्यामुळे त्यांना घरातून अनेक वेळा त्रास सहन करावा लागतो. बाहेर यशस्वी असलेले कुंभ जातक घरामध्ये अपयशी ठरतात, सौख्य हरवून बसतात. याशिवाय व्ययस्थानाचं स्वामित्व शनिदेवांनी आपल्याकडेच ठेवलं आहे. त्यामुळे कुठे खर्च करावा, कसा खर्च करावा याचं योग्य नियोजन आखता येतं आणि योग्य खर्च केल्यामुळे यशाची टक्केवारी वाढवता येते. याला आपण शनिदेवांचा अत्यंत बुद्धिमत्तेने घेतलेला निर्णय म्हणू शकतो. केवळ 2 खाती सोडली तर जवळपास 10 खाती त्यांनी योग्य ग्रहांना दिलेली आहे. त्यामुळे कुंभ जातकांना तिथे यश मिळतं. आपल्या बुद्धिमत्तेने ते यश खेचून आणतात, तरीसुद्धा त्यांच्या आयुष्यात या 2 गोष्टींमुळे मोठा संघर्ष उभा राहतो. त्यांना देखील अपयशाकडे मोठ्या प्रमाणावर वाटचाल करावी लागते. तर अशी ही अत्यंत बुद्धिमान असलेली कुंभरास विचारात पडते की मी अपयशी का झालो. कुंभ राशीच्या अपयशाचा विचार करीत असताना आपण यशाचा देखील विचार करतो. कुंभरास नेहमी विचार करत असते की मला नशिबासोबत लढायला मजा येते, नशीब मला जिंकू देत नाही आणि मी हार मानत नाही. यश मिळवण्यासाठी कुंभ जातकांची सगळ्यात मोठी शक्ती जर कोणती असेल तर ती त्यांची बुद्धिमत्ता आहे. वायुतत्वाच्या या बुद्धिमान राशीत अनेक ग्रह शुभ फळं देतात. निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात ही रास येते. याशिवाय कुंभ जातकांसाठी यशाचं सगळ्यात मोठं द्वार म्हणजे त्यांचं बोलणं होय. कुंभ जे जातक जे बोलतात त्याला अनेक वेळा ईश्वर तथास्तु म्हणत असतो. म्हणून जर कुंभ जातकांनी योग्य वेळी योग्य बाबी बोलल्या तर ईश्वर त्यांना तथास्तु म्हणतो.
ज्यातून त्यांच्यासाठी यशाचे दरवाजे उघडतात. कारण कुंभ राशीच्या वाचेचं स्थान जर आपण पाहिलं तर तिथे गुरुदेवांची जलतत्वाची मोक्ष त्रिकोणाची मीन रास येते. अर्थात कुंभ जातकाचं यश हे वाणीवर अवलंबून असतं. त्या स्थानाचे अधिपती गुरुदेव हेच त्यांच्या लाभस्थानाचे देखील अधिपती आहेत. गुरु आणि शुक्राचा विचार केला असता गुरु हा लाभकारक तर शुक्र हा भाग्यकारक आहे. म्हणजे दोन्ही गुरु त्यांच्यासाठी लाभ व भाग्यकारक असल्यामुळे त्याचा त्यांनी योग्य उपयोग करून घ्यावा. आयुष्यात कधीही हार मानू नये. गुरुतुल्य व्यक्तींचा अपमान करू नये. गुरूंच्या सूचना त्यांनी अंमलात आणाव्या. असं केल्यास कुंभ जातकांना यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर मी अपयशी का झालो आणि यशस्वी होण्यासाठी काय करणं माझ्यासाठी आवश्यक आहे हे मेष ते मीन प्रत्येक राशीच्या दृष्टीने समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. पुढील भागात आपण पुढील राशीचं विश्लेषण करणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.